नाव अनुष्का बालाजी भोसले. आजचा वक्तृत्व स्पर्धेचा विषय प्रदूषण हे एक समस्या. प्रदूषणामध्ये तीन प्रकार पडतात: जल प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण. प्रथम जल प्रदूषण. जल प्रदूषण, आपण जो कचरा प्लास्टिकचा जातो, ज्या म्हणजे पर्यटन स्थळ आहेत, गोवा हे पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी आपण जातो, तिथेच आपण वेफर्स किंवा प्लास्टिकचे थिंग्स टाकतो. त्याच्यामुळे तेथील प्राण्यांवर त्याचे दुष्परिणाम होतात, तसेच आपल्या मानवी जीवनावरही होतात. साऊंड पोल्युशन, आपण जो गर्दा करतो. त्यानंतर जल हे वायू, हे गाडीतून किंवा सांगते. धन्यवाद.
खूप आजार निर्माण करतो. प्रदूषण हे तीन प्रकारचे असतात: वॉटर पोल्युशन, नॉईज पोल्युशन आणि ध्वनी साऊंड पोल्युशन. साऊंड पोल्युशन हे एक वाहतुकी बाय व्हेकल्समधून.
प्रदूषण हे तीन प्रकारचे असते: ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि हवा. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि जल प्रदूषण. जल प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. जल प्रदूषणाचे कारण फॅक्टरी म्हणजेच कारखान्यात जे साखर कारखाना, प्लास्टिकचे कारखाने, या कारखान्यात पाण्याचा वापर करतात आणि पाण्याचा वापर केल्याने खराब झालेले पाणी आहे ते फिल्टर.
बोलणार आहोत ते म्हणजे प्रदूषण. प्रदूषण ही समस्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रदूषण ही मोठी समस्या आहे आपल्या मानवी जनजातीसाठी. हे पण ही समस्या ही आपणच निर्माण केलेली समस्या आहे प्रदूषण. त्यापैकी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे प्लॅस्टिक. आपल्याला सगळीकडे लावलेले दिसते असते की सामाजिक स्तरामध्ये की नो प्लॅस्टिक, म्हणजे बाबा प्लॅस्टिकचा वापर करू नका. पण आपण काही लाभासाठी आपण त्याचा वापर करतो आणि आपल्या स्वतःच्या हेल्थसोबत खेळतो. पण ही जी समस्या आहे याच्यावर खूप सारे उपाययोजना निघालेल्या आहेत. पण जगातले काही किंचित लोकच उपाययोजनेचा वापर करतात व ते अंमलात आणतात. यासाठी खूप सारे NGO संघटना, ऑर्गनायझेशन हे लोकांमध्ये जनजागृती करतात, पण ते लोकांमध्ये जनजागृती होत नाही. याचे मूळ कारण म्हणजे आपण ते मनावर घेत नाही. त्याला हे मना खूप साऱ्या रोग आहे व प्लॅस्टिक आहे ना खूप लाखो लाख वर्ष लागतात डिग्रेड व्हायला. नंतर दुसरी समस्या म्हणजे आपण जे जल प्रदूषण म्हणतो, जल प्रदूषणामुळे काय होते, जे पाण्यामध्ये जे इकोसिस्टम असते, ॲक्वेटिक इकोसिस्टम, त्यावर खूप मोठा परिणाम पडतो. याच्यामुळे काही जे स्पेसिस असतात ते हे पण होतात, एक्सटिंक्ट होतात किंवा आपण विलुप्त होऊन जातात. नंतर आपण जे दुसरी म्हणतो जे वायू प्रदूषण, फॅक्टरीमधून निघणाऱ्या जे केमिकल वायू असतात त्याच्यामुळे खूप मोठा परिणाम आपल्या ॲटमॉस्फिअरवर पडतो. ज्यामध्ये पहिला असतो की आपल्या जे याच्यामुळे होणारे ते वायू जे असतात ते ओझोन लेअर, आपण जे म्हणतो जे अल्ट्राव्हायोलेट जे सूर्यापासून येणारे त्याच्यापासून आपल्याला वाचवतो, पण या वायू प्रदूषणामुळे त्याच्यावर खूप मोठा ताण व तणाव पडतो आणि ते खूप आपल्यासाठी हानिकारक आहे. नंतर ध्वनी प्रदूषणामुळे काय होते की जे खूप म्हातारे व वयस्कर माणसं असतात त्यांच्या कानावर व कधी कधी कानावर पण परिणाम पडतो, तर कधी कधी त्यांना हार्ट अटॅक येण्याचे पण खूप मोठे चान्सेस असतात. तर मी माझे दोन शब्द बोलून संपवतो.
माझे नाव वेद मल्लिकार्जुन केंचे. आज मी तुम्हाला ध्वनी प्रदूषण यावर काही गोष्टी सांगणार आहे. पर्यावरणासाठी खूप हानिकारक आहे. सगळ्यात पहिले येते वायू प्रदूषण. वायू प्रदूषण हे खूप वाढलं गेलेलं आहे. आजकालच्या motorcycle, four wheeler, two wheeler अशा गाड्या झालेल्या आहेत. त्यापासून कार्बन डायऑक्साईड निघते, ते आपल्या ॲटमॉस्फिअरला खूप घातक घातक असते. त्यामुळे आपल्या आपल्या त्याच्यामध्ये हे कार्बन डायऑक्साईड मिसळते. ते गॅस मिसळल्यावर आपण ते हवा घेतल्यावर आपल्या लंग्स पशी जातात. त्या लंग्सला कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर आहे जल प्रदूषण. जल प्रदूषण मोठ्या मोठ्या फॅक्टरीजपासून होतात. गुळाचे कारखाने, साखरेच्या कारखान्यामधून जे गदळ पाणी निघते ते डायरेक्ट नदीमध्ये सोडलं जाते. नदीमध्ये सोडल्यामुळे हे पाणी खूप गदळ होते आणि आपल्याला पाणी पियायला कमी भेटते. फक्त आपल्याला पिण्यासाठी पाणी फक्त 1% आहे. बाकीचे जे पाणी आहे ते समुद्रात आहे आणि 2% पाणी बर्फात रूपांतर आहे आणि 1% फक्त पिण्याच्या लायकीचं आहे. त्यानंतर आहे ध्वनी प्रदूषण. ध्वनी प्रदूषणामुळे ज्या व्हेकल्समधून जे आवाज निघतो त्या आवाज आपल्या खूप घातक असते कानासाठी. आपल्या कानाची सगळ्यात जास्त ऐकायची क्षमता म्हणजे 80 डेसिमल असते. 80 डेसिमलच्या पलीकडे जर आवाज गेला तर आपले काने बहिरे होऊ शकतात. बहिरे झाल्यावर आपल्याला ऐकू येणार. त्यापासून खूप वेगवेगळे कारणे असतात. फक्त आपल्या कानाची क्षमता 80 डेसिबल आहे. 80 डेसिबलच्या जर 1% वर गेलं तर आपण आपले काने बहिरे होऊ शकतात. लास्टचं प्रदूषण आहे प्लास्टिक प्रदूषण. आम्हाला सरनं सांगलेलं आहे की एका प्लास्टिकच्या बॉटलीला त्याला मातीमध्ये रूपांतर होण्यासाठी 1400 वर्षे लागतात. 1400 वर्षांमध्ये अशा आपल्या 15 पिढी निघून जातात. त्यामध्ये 15 पिढ्या निघून जातात. यामुळे हे प्लास्टिक प्रदूषण वाढते. प्लास्टिक प्रदूषणाला 14 वापर करता जर स्टील, लोखंड यासारखा या वस्तूंचा जर वापर केला आणि प्लास्टिकला जर कमी केलं तर या आपल्या पृथ्वीवर प्लास्टिक कमी होईल आणि त्यापासून प्रदूषण बी कमी होत जाणार.
माझे नाव तुकाराम शिवाजी उकारे आहे. मी आज प्रदूषणाबद्दल माहिती सांगणार आहे. प्रदूषणामधील वायू प्रदूषण, जल प्रदूषण आणि पहिले जल प्रदूषण सांगणार आहे. आपण जे प्लास्टिक तो ते आपण पाणी वगैरे पडल्यानं रोडवर फेकतो. पाणी वगैरे पडल्यानं ते नदी नाल्यात वाहते. ते नदीत नाल्यात वाहल्याने ते पाणी नदीत जाते.
एक समस्या प्रदूषणामुळे तीन प्रकारच्या समस्या आहेत प्रदूषणाच्या: नॉईज पोल्युशन, साऊंड पोल्युशन आणि वॉटर पोल्युशन. वॉटर पोल्युशन, पाण्याची समस्या. पाण्यामध्ये होणारी समस्या. पाण्यामध्ये होत असणारे कचरा आणि त्या कचऱ्यांना ध्वनी.